आपल्या पृथ्वीचं महत्त्व एका ओवीमध्ये भगवंताने सांगितलेलं आहे. अध्याय नंबर 24, ओवी नंबर 166. देव म्हणतात, जेणें पाविजे निजमोक्षासी, जेथून गमन लोकांतरासी, ते कर्मभूमी मनुष्यासी, निज भाग्येसी भूलोक. याचा अर्थ असा होतो की त्रिलोक, आपण हा शब्द नेहमी ऐकलेला असेल. त्रिलोक म्हणजे पृथ्वी, स्वर्ग आणि पाताळ. देव या ठिकाणी पृथ्वीचं महत्त्व सांगताना सांगतायत की ज्या भुवनामध्ये जीवाला मोक्षाची प्राप्ती होते व ज्या भुवनातून परलोकी जाता येते ती कर्मभूमी म्हणजे ही पृथ्वी होय. अत्यंत थोर भाग्यानेच पृथ्वीवर मनुष्याचा जन्म होत असतो आणि तेव्हाच त्याला अधिकारही प्राप्त होतो मोक्षप्राप्तीचा. इथं अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जो जीव आपल्या आतमध्ये आहे त्याला शिवाशी एकरूप होणं म्हणजे मोक्षप्राप्ती हेच आपल्या मनुष्य जीवनाचं परम उद्दिष्ट आहे. आणि त्या मोक्षप्राप्तीसाठी मनुष्य देहच फक्त अधिकारी आहे. या पृथ्वी तलावरच त्याला जन्म घ्यावा लागेल, त्या जीवाला मनुष्य शरीर धारण करावं लागेल आणि देवाची भक्ती करावी लागेल, तेव्हा हा जीव शिवाशी एकरूप होतो. स्वर्गातले देवतासुद्धा त्या शिवाशी एकरूप होण्यास अधिकारी नाहीत. म्हणून स्वर्गातले इंद्र असतील, अग्नी असतील, वरुण असतील, वायुदेवता असतील, त्यांनाही मनुष्य शरीरामध्ये पृथ्वीवर जन्म घ्यावा लागेल, तेव्हा त्यांना मोक्षाची प्राप्ती होईल. इतकं महत्त्व या पृथ्वीचं आहे. म्हणून आपण किती भाग्यवान आपल्याला समजलं पाहिजे की भगवंताने आपला जन्म या पृथ्वीवर दिला आणि तेही मनुष्य शरीरात दिला, जे की ईश्वर प्राप्तीसाठी अत्यंत जवळचं साधन आहे. म्हणून मनुष्य जन्मात येऊन जर ईश्वर भक्ती केली नाही तर हे जीवन व्यर्थ आहे, असं जगद्गुरू जनार्दन स्वामींनी सांगितलेलं आहे. म्हणून सर्वांना, सर्व मनुष्य प्राणी जितकेही या पृथ्वीवर आहेत त्या सर्वांचं मुख्य उद्दिष्ट असलं पाहिजे की आपला जो जीव आहे तो त्या शिवाशी एकरूप करण्यासाठी भक्ती केली पाहिजे.